मुलांनो, आज आपला नवा दिवस, नवी बोधकथा. आजच्या बोधकथेचं नाव आहे विश्वास. एक सद्ग्रस्त होते. रोज आपलं उठलं की ऑफिसला जायचे आणि ऑफिसवरून येताना ते एक पाच सात बिस्किटचे पुडे घेऊन यायचे. बिस्किट आणि ते बिस्किटचे पुडे आणल्यानंतर ज्यावेळेस ते त्यांच्या घरी यायचे, कंपाऊंडचा दरवाजा उघडला, आतमध्ये आले की त्या ठिकाणी रोज एक पाच सात पिल्ली कुत्र्यांची यायची, त्यांच्या पायामध्ये घोटाळायची. ते सगळ्यांना त्या बिस्किटचे पुडे फोडून टाकायचे आणि नंतर त्यांच्या रूममध्ये जायचे. सगळी पिल्ली ती बिस्किटं खाऊन जायची. असा रोजचा त्यांचा नित्यक्रम ठरलेला होता. मजेत चाललं होतं सारं. पण एक दिवस असं झालं, लेखकांना घरी यायला जरा उशीर झाला. उशीर झाल्यानंतर अचानक घराजवळ आल्यानंतर गाडी उभा केली, गाडी पार्क केली आणि त्यांच्या लक्षामध्ये आलं की अरे देवा, मी आज बिस्किट आणायला विसरलो की आता बाहेर जावं तर सगळ्या दुकानं बंद झालेले असतील. लेखक तसेच थोडे जड पावलाने आतमध्ये आले. कुत्र्यांची ती पाच सात पिल्ली त्यांच्या पायामध्ये गुंड घोळायला लागली, घोटाळायला लागली. लेखक थोड्या दुःखित मनानेच रूम जवळ रूम मध्ये गेले, दरवाजा ढकलला. खूप वाईट वाटलं लेखकांना की आज आपण बिस्किट विसरलोय. आतमध्ये गेल्यानंतर त्यांनी त्यांच्या मनामधून तो विचार काही जाईनाच की आपण आज बिस्किट नाही आणली, बिस्किट नाही आणली. पण त्यांच्या अचानक लक्षामध्ये आलं की अरे वा, खरं त्या दिवशी आपण पाहुणे आले होते तर चांगले काजू आणि बदामाचे बिस्किट आपण आणले होते, काही शिल्लक आहे का पाहावं, म्हणून ते त्या डब्याजवळ गेले. उघडून बघितलं तर एक पुडा होता, त्याच्यामध्ये पाच सात बिस्किटं होती काजू बदामाची. त्यांनी पटकन तो पुडा घेतला, म्हणले चला सगळ्याला एक एक तर येईल ना. आले, दरवाजा उघडला, पाहतात तर काय, फक्त एकच पिल्लू त्या ठिकाणी थांबलं होतं, बाकी सगळी पिल्ली निघून गेली होती. मग ती काजू बदामाची पाच सात बिस्किट त्यांनी त्या कुत्र्याला टाकली, त्यानं मस्तपैकी भरभर भरभर खाल्ली. आणि लेखकाने दरवाजा बंद केला, लेखक आतमध्ये निघून गेले. काय बोध घ्यायचा रे मित्रांनो या कथेतून? काय वाटतं तुम्हाला? एकच पिल्लू थांबलं, बाकीची कुठं गेली?
अरे माणसाच्या बाबतीत सुद्धा हेच होतं. जोपर्यंत देव आपल्याला देतो ना तोपर्यंत आपण आनंदी राहतो, त्याची उपासना करतो. आणि देवाला द्यायला थोडा जरी उशीर झाला ना तरी आपण लगेच त्याच्यावरती नाराज होतो. बरोबर आहे की नाही? आणि दुसरी बाजू अशी, जो देवावरती विश्वास ठेवतो ना त्याला त्याच्या अपेक्षेपेक्षा चांगलं मिळतं. जे साधं बिस्किट खाणारं पिल्लू रोज, त्याला काजू बदाम मिळाले. जे निघून गेले ते गेलेच ना. जर देवाला आपल्याला द्यायला उशीर झाला ना तर असं समजायचं की देव आपल्यासाठी काहीतरी स्पेशल बनवत आहे. ठीक आहे, धन्यवाद.